पुसद शहरातील बेघर नागरिकांना घरकुल योजनेचा लाभ मिळावा या मागणीकरिता गेल्या सतरा दिवसांपासून सुरू असलेलं आमरण उपोषण हे प्रशासनाच्या लेखी आश्वासनानंतर मागे घेण्यात आलंय. यवतमाळ जिल्ह्याचे पालकमंत्री संजय राठोड यांच्या मतदारसंघात शासन आपल्या दारी उपक्रम पोहोचला नसल्याचं पाहायला मिळतंय. येथील पारधी बांधव आजही आपलं जीवन उघड्यावर जगतायत. आजती गावातील पारधी बांधव अद्याप शासनाच्या अनेक योजनांपासून वंचितच आहे. तर गेल्या अनेक वर्षांपासून हक्काच्या जमिनीसाठी लढा देणाऱ्या पारधी बांधवांवर ग्रामसभेत हल्ला करण्यात आला. हल्लेखोरांना सोडून पारधी बांधवांवर पोलीस प्रशासनानं गुन्हे दाखल केल्यानं संतप्त झालेल्या पारधी बांधवांनी जिल्हाधिकारी कार्यालयात धडक देत आम्हाला न्याय द्या असं म्हणत आपल्या मागण्यांचं निवेदन यवतमाळचे जिल्हाधिकारी पंकज आशिया यांना दिलंय. तर आजती ग्रामपंचायतनं ग्रामसभा आयोजित केली. त्यात सरपंच आणि उपसरपंच यांनी गावातील पारधी समूहाला गावातून बाहेर काढायचे, ज्यांना मान्य आहे त्यांनी हात वर करा असं आवाहन केलं. त्या आवाहनाला ग्रामस्थांनी प्रतिसाद देत मोठ्या प्रमाणात हात वर केले. त्याचवेळी काही क्षणातच या ग्रामसभेत दगडफेक सुरू झाली आणि या हल्ल्यात पारधी समाजातील महिला पुरुष मोठ्या प्रमाणात जखमी झाले. यात पोलीस प्रशासनानं हल्लेखोरांना सोडून पारधी बांधवांवरच गुन्हे दाखल केल्याचा आरोप पारधी बांधवांनी केलाय. आमचा गुन्हा नसताना आम्हाला उपसरपंच आणि सरपंच हे राजकीय सुडातून गावाबाहेर काढत असल्याचा आरोप करण्यात आला. तसेच आमच्यावर हल्ला करणाऱ्या आजती येथील नागरिकांवर गुन्हे दाखल करा अशी मागणी यावेळी पारधी बांधवांनी जिल्हाधिकारी यांच्याकडे निवेदनातून केली. तसेच मागणी मान्य न झाल्यास आंदोलन करू असा इशाराही देण्यात आला.
साहेब, आम्ही सगळ्या जाती धर्मासाठी लढतो आहे. साहेब, आज प्रत्येक माणूस उन्हा तानात बसून आहे. साहेब, चार वर्षापासून माझे मायबाप आपल्याला नम्र विनंती आहे की लोकशाही मार्गाने आम्हाला ताला ठोकू द्या. आमच्या लोकशाहीवर गदा आणू नका साहेब. साहेब, आपल्याला मी हात जोडून विनंती करतो की आम्हाला ताला ठोकू द्या. जर आपल्याला जर इथं अनेक भ्रष्टाचार होत आहे, अनेक कार्यक्रम होत आहे, त्यांना बिनधास्त परवानगी भेटते, परंतु एका बहुजनांचं गरिबांचं आंदोलन उपोषण आहे म्हणून अरे आमदार इंद्रनील नाईक, तुमच्या दम नसाल, जनतामध्ये येऊन जर प्रश्न तुम्हाला सोडवायचे नसेल तर आमच्यावर गुन्हे दाखल करून प्रशासनाला समोर करून आम्ही घाबरणारे नाही. आमच्या रक्तात कुठून कुठून संविधान भरलेलं आहे, लोकशाही भरलेली आहे. भारतीय संविधानाचं, भारतीय संविधानाचं, भारतीय संविधानाचं, अरे लेके रहेंगे.
प्रतिनिधी Ajit Mahindre, news today twenty four, Yavatmal.